नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज पंधरा जुलै दोन हजार चोवीस. हवामान खात्याने सांगितलं होतं नाशिकमध्ये महापूर येणार आणि आज कडक ऊन पडलेलं आहे. आणि पण मुंबईच्या उद्याच्या सणामुळे आणि संततधार पावसामुळे आजचेही बाजार कमीच असतील असा अंदाज आहे. तर आपण आहोत बजरंग कंपनीचे संचालक कुठळे
गणेश कोटुळे.
गणेश भाऊ कुठळे, तर ते सांगतील नेमकी आज काय परिस्थिती होती आणि आहे.
नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मालाची आवक वाढण्याचं कारण नाशिक जिल्ह्यात पाणी बिलकुल नाही आहे, परंतु सगळं ड्रीप वगैरे असल्याने सर्व माल ड्रीपनी जास्त निघतात व मालाची आवक वाढलेली आहे. आणि बाहेर बाहेर पण दिल्ली, लखनौ, कानपूर या ठिकाणी काही बाजार कमी प्रमाणात झालेली आहे, त्यामुळं नाशिकची बाजार कोसळलेली आहे.
कोसळली का थोडी दिवस जाईल?
हं? थोडी दिवस म्हणजे बाजार थोडी खाली आलेली आहे आणि आवक पण वाढलेली आहे.
कोसळली थोडी दिवस. हां हां
इतर आता नाशिक ते मुंबई ह्या गाड्यांचा प्रवास जो आहे ते नाशिक ते मुंबई तीन तास लागतात, परंतु आता भाजीपाला हा रात्री गाडी आठला सुटली तरी सकाळी दहाला पोहोचते.
हम्म. हम्म.
रस्त्याची खराबी असल्यामुळे गाडी भाजीपाला हा टायमिंगमध्ये पोहोचू शकत नाही, त्यामुळं भाजीचे भाव भाजीचे भाव कोस दर कोसळलेले आहे, कमी पडलेले आहे असं.
ओके ओके हा थोडेफार आज थोडे दिवस आहे आणि सणानंतर वाढण्याची शक्यता आहे.
कदाचित कदा कदाचित जर पाऊस पडला तर भाजीचे भाव परत वाढण्यात येतील.
हा
एकादशीमुळे बी बाजार राहते, एकादश आली ना.
ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. बाकीच्या मार्केटचा आढावा घेऊ, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. आणलं होतं काय भाव गेली?
शिमला मिरची एकशे पासष्ट रुपये.
काल परवा पाचशे पर्यंत होती ना?
हो, माल बघून आहे. जो माल बॉक्सला चालतो ना एक्सपोर्टला त्याची बाजार चांगली आहे आणि जो बॉम्बे साईड म्हणजे लोकल मार्केटला चालतो ना त्याची बाजार डाऊन आहे.
हां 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 हम्म हम्म असं असं म्हणजे एक नंबर
माल खराब होऊ राहिले. एक नंबर माल जो बॉक्सला चालेल ना त्याची बाजार मग फुल, त्याची बाजार पाचशे, सहाशे, साडेतीनशे, म्हणजे आज तर साडेतीनशे चारशेच आहे, काल होती पाचशे पर्यंत.
काय होती पण आज? आणि बाकीच ठीक ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. कुठले दादा?
मग सारा माहीत जुन्या.
म्हैस जुने बंधू. ठीक आहे, धन्यवाद.
एकोणतीस, एकोणतीस तीन हजार पंचवीस, पन्नास, पचास, एकतीस, सव्वा, साडे पावणे, बत्तीस, सव्वा, साडे पावणे, तेहतीस, पाच, दहा, वीस, तीस, चौतीस, सव्वा, एक, दोन, पस्तीस, एक, दोन, पस्तीस सौ, एक वार दोन, एक, दोन, वीस, पस्तीस, एक माल कल्ला नाही, तेहतीस, चौतीस, जुलै चौतीस.
आडूस जाळी बघू मग माल.
हो द्या ना फेमस.
रुपये का, डेढ़ सौ रुपये का, एक सौ पचास रुपये का, दो एक सौ पन्नास, दो एक सौ पन्नास, एक और दो एक सौ पचास. चलो आगे. हाँ, पन्नास रुपये का, पन्नास रुपये, एक सौ हाँ, साढ़े तीनशे रुपये का, साढ़े तीन का, साठ रुपये का, साठ रुपये का, किनार बापला. चलो.
मिक्स करो, मिक्स करो, मिक्स करो.
साढ़े तीनशे रुपये का, चारशे रुपये का, सव्वा चार का, साढ़े चार का, पौने पाँच का, पाचशे रुपये का, सव्वा पाच का, सव्वा पाच रुपये का. चलो आगे. हा, शंभर शंभर एक हा, शंभर रुपये का, शंभर रुपये का, शंभर शंभर का, शंभर रुपये का, शंभर रुपये का, एक शंभर आले.
पैसे बातमीच आहे काय?
पाच रुपये, सात चाळीस, सातशे पाच, सातशे पाच बाबा. सदोतीस मधून पाच गेल्या, बत्तीस उरल्या. त्याला मला बत्तीस झाले, वीस हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार, बारा हजार, तीन हजार, सातशे, सव्वा, साडे, पावणे आठ, सव्वा, साडे, पावणे नऊ, सव्वा, साडे, पावणे हजार, सव्वा, साडे, पावणे अकरा, सव्वा, साडे, पावणे बारा, पाच, दहा, वीस, तीस, साडेबारा, पंचावन्न, साठ, तेरा, एक भाऊ अक्षय दोन दोनशे.
नाही नाही तरी सौदा.